आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
Bharatiya Janata पक्षाचा परिवार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. लोकांचा विश्वास आपल्या पक्ष नेतृत्वावर आहे. देशातील प्रत्येक राज्यातील निवडणुकीत आज पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वात तिथल्या जनतेने भाजपला संधी दिली आहे. संघटन पर्व सदस्य अभियानमध्ये आपल्या भाजपा पक्षाने महाराष्ट्रात एक कोटीचा टप्पा गाठलेला आहे. सिंधुदुर्गातील प्रत्येक तालुक्यात पक्ष ताकदीने उभा करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात शतप्रतिशत भाजपा निर्माण करूया. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि खासदार नारायणराव राणे साहेब यांच्या नेतृत्वात पक्षासाठी ताकदीने काम करा, पक्ष आपली दखल घेईल, असा विश्वास मत्स्यव्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी कार्यकर्त्यांना दिला. भाजपा कुडाळ तालुका कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश समारंभ आज ओरोस येथे संपन्न झाला. याप्रसंगी उपस्थित राहून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उपस्थित भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. भारतीय जनता पक्षाचा ओरोस येथील मेळावा कार्यकर्त्यांच्या विक्रमी पक्षप्रवेशाने ऐतिहासिक ठरला. या मेळाव्यादरम्यान देवगड जामसंडे नगरपंचायतीमधील उबाठा गटाचे दोन नगरसेवक बुवा तारी, संतोष तारी तसेच कुडाळ नगरपंचायतमधील महाविकास आघाडीचे सात नगरसेवक किरण शिंदे, उदय मांजरेकर, ज्योती दळवी, सई कळप, श्रेया गावडे आदी उबाठा गटाचे नगरसेवक आफरीन करोल, अक्षता खटावकर आदी काँग्रेसचे नगरसेवक तसेच आदी उबाठा गटाचे माजी नगरसेवक, सरपंच यांच्यासह देवगड ओरोस येथील शेकडो उबाठा कार्यकर्त्यांनी आज भाजपा पक्षात प्रवेश केला. यावेळी महाराष्ट्र भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजपा सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा महिला मोर्चा सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्षा सौ श्वेताताई कोरगावकर, रणजित देसाई आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आलेला आहे. हा फक्त तालुका एवढाच पुरताच हा मेळावा आहे, पण नजर फिरवल्यानंतर थोडा हे मंडप कमी पडतंय का अशा पद्धतीची परिस्थिती आज इथे बघायला मिळते. असंख्य मान्यवरांनी आज आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य बावनकुळे साहेब, आमचे रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपासून आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये आपण सगळ्या जणांनी प्रवेश केलेला आहे. मी आपल्या सगळ्या जणांचं मनापासून या निमित्ताने स्वागत करतो स्वागत करतो. आज आपल्या भारतीय जनता पक्षाच्या मेळाव्याच्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहे. आज भारतीय जनता पक्षाचा परिवार हा आता वाढत चाललेला आहे, मोठा होत चाललेला आहे. लोकांचा विश्वास आपल्या नेतृत्वावर दर दिवस वाढत असताना आपल्याला दिसत आहे. देशमध्ये देशामध्ये आज प्रत्येक राज्याची निवडणुकीचा निकाल तुम्ही पहा, प्रत्येक राज्याच्या निकालामध्ये त्या त्या राज्याच्या जनतेने आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या त्या राज्याच्या जनतेने भारतीय जनता पक्षालाच संधी दिलेली आहे. म्हणून आपण सगळेजण जे इथे उपस्थित आहात, आज आपण या ओरस मंडळाच्या माध्यमातून आज इकडच्या जनतेची सेवा आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपल्याला करायची आहे. आपलं संघटन पर्व सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सभासद नोंदणी आहे सुरू आहे. आजच सकाळी आपल्या प्रदेश अध्यक्ष साहेबांनी जाहीर केलं आहे की आपल्या राज्याची नोंदणी आज हा एक कोटीचा टप्पा आपण सगळ्या जणांनी गाठलेला आहे. म्हणजे आपल्या ह्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक कोटीपेक्षाही जास्त सदस्य आज भारतीय जनता पक्षाचे झालेले आहेत. म्हणजे आपण सर्वजणांनी विचार करा की आपण ज्या पक्षाचे सदस्य आहोत, ज्या पक्षामध्ये आपण सगळ्या जणांनी प्रवेश केलाय, त्या पक्षाची ताकद आणि आज ताकद कुठल्या पद्धतीने आज वाढते आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांची जबाबदारी आहे. आज आपण प्रवेश केला आहे, बाकी कोणालाही भेटणार नाही, कोणालाही भेटणार नाही. मी माझ्या लोकांना सांगितलेलं आहे, उबाठा आणि महाविकास आघाडीच्या गावाचे सरपंचांची यादी काढा. जिथे जिथे उभा उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, की त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काही देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस काम होऊन जातील, नाहीतर विकास होणार नाही. आपला कार्यक्रम सोपा आणि स्पष्ट असतो, आपण हात तर आपण ठेवत नाही, त्याची चिंता करू नका.
म्हणून हे भाषण ऐकून ते उरले सुरले कोण असतील आत्ताच सांगा, चव्हाण साहेबांची वेळ आम्ही घेऊन घेतो, पुढची तारीख बुक करून टाका, करून टाका. म्हणून आपला कार्यक्रम स्पष्ट आहे. आता एकतीस मार्च संपून दे, ह्या वर्षाची निधीचा विषय संपलाय, पुढच्या वर्षी याद्या घेऊन बसणार, गावाची नावं घेऊन बसणार. समोर आपल्या महायुतीचा झेंडा दिसला नाही, निधी कट, बोंबलत बसून द्या माझ्या नावाने, काही फरक पडत नाही. आपला बॉस वरती खंबीर बसलेला आहे, मला कुठली चिंता नाही. आपला कार्यक्रम सर्व स्पष्ट आहे. म्हणून उरले सुरले काय असतील आमच्या नवीन सहकार्याने सांगेल, जुन्या पक्षातले आपले उरले सुरले असतील त्यांना सांगा, बाबा काय मिळणार नाही, चल आता मी गेलोय ना, तुला पण तुझं भलं करून टाकेल. म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेल की ह्या जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांना मी विनंती करणार आहे, चव्हाण साहेब येणाऱ्या निवडणुका आपण शत प्रतिशत भाजपच्या दिशेने आपण लढवलं पाहिजे. शत प्रतिशत होऊन जाऊन दे ना, मैत्रीपूर्ण लढत लढू, काय हरकत नाही. तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करा, आम्हाला सांगा, मैत्रीपूर्ण निवडणुका होऊन जाऊन दे, ताकदीने लढू. जे येतील तो पुढे महायुतीचेच बसणार आहे, दुसरं कोण तिथे बसणार नाही, आम्ही काय बसायला देणार नाही. चुकून काय दोन चार निवडून आले त्यांनाही फोडून आम्ही आतमध्ये घेणार, तिथे काय तिथे ठेवणार नाही. आपला कार्यक्रम सरळ स्पष्ट आहे. आता या जिल्ह्यामध्ये महायुती सोडून बाकी अन्य कोणीही जास्त राजकारण करू शकणार नाही, याची काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन, एवढा विश्वास चव्हाण साहेबांना मी सांगतो. कारण का काय दहा वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे, चांगली ट्रेनिंग मिळालेली आहे त्रास देण्याची. कारण मलाही भरपूर त्रास विरोधी पक्षाचा आमदार म्हणून दिलेला, निधीच्या बाबतीमध्ये, आपल्या पोलीस कारवाईच्या बाबतीमध्ये भरपूर त्रास दिला. एकदम पीएचडी केलेला पैकी कार्यकर्ता आहे आणि नेमकं आता मी सत्तेमध्ये आलेलो आहे, खूप लोकांना त्रास झालेला आहे त्या गोष्टी. आता अनुभव टप्प्याटप्प्याने होईल, थोडं हळद निघून दे पालकमंत्र्याची, कळेल काय असतं ते. आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेल, भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक तालुक्यामध्ये ताकदीने वाढला पाहिजे, एवढी जबाबदारी आपण सगळ्या जणांनी घ्यावी. आज ओरोस मंडळाचा ज्या पद्धतीने मेळावा झाला, प्रभाकरजी, अशा प्रत्येक तालुक्यामध्ये आपण मेळावे घेऊ आणि ह्या ताकदीने घेऊ. आणि हे उरले सुरले आहेत ना त्या त्या तालुक्यात त्यांना पण घेऊ टाकू. सगळेच काय आता ओरोसपर्यंत येऊ शकले नाही, काही लोकांना आम्ही त्या त्या तालुक्यामध्ये ठेवलंय, तर फोटो सगळ्यांचेच आले पाहिजे ना त्या त्या तालुक्यामध्ये. म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेल ते मोठ्या प्रमाणामध्ये मोठी ताकद आज या निमित्ताने पाहायला मिळालेली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे आहे, या निमित्त ताकद त्यांची वाढवायची आहे. साहेब ज्या पद्धतीने आज राज्यासाठी काम करताय, फार जवळून अनुभव घ्यायला मिळालेला आहे. म्हणून आपण भारतीय जनता पक्षासाठी काम करत असताना फार आपण प्रामाणिक पद्धतीने दिवस रात्र मेहनत करावी. आज आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत ते सन्मान्य राणे साहेबांनी खासदार असलेल्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत हे लक्षात ठेवा.
राणे साहेब खासदार ज्या पक्षाचे आहेत त्यांच्या नेतृत्वात तुम्ही सगळेजण काम करतात, म्हणून तुम्ही सगळेजण ताकदीने काम करा, मेहनत घ्या. मी तुम्हाला विश्वास देतो, चव्हाण साहेब समोर आहे, आपला पक्ष तुमच्या निश्चित पद्धतीने दखल घेईल एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. फक्त कोणीही चुकून विरोधकांना कुठल्याही पद्धतीने खतपाणी घालू नका, मदत करू नका. सगळ्या गोष्टीवर आमच्या फार बारकाईने लक्ष आहे, तुम्हाला सांगतो. कारण हा तुमच्यामध्येच राहिलेला कार्यकर्ता आहे. गावागावात तो थोडं राजकारण आपल्याला कळतं, कोणाला कोणाचे फोन जातात, अवेळी फोन जातात, हे सगळ्या गोष्टी माहीत असलेल्या पैकी आहे. म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये यापुढे महायुतीच्याच माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली सगळ्या काय गोष्टी वाढल्या पाहिजे, एवढं ह्या निमित्ताने मी सांगतो, इथेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.